गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, तर आज आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. तर आज आपल्याला जायचं आहे गणपतीचं विसर्जन करायला. तर त्याचसाठी आज मी तुम्हाला भेटतो आहो. तर आता तुम्हाला दाखवतो मी माझा गणपती. तर मित्रांनो, हे आपला गणपती आहे. तर आता आपल्याला या गणपतीचं विसर्जन करायचं आहे. आपला गणपती आपण मकरच्या बाहेर काढलेला आहे. आपलं मकर बघा आता किती सुनं सुनं दिसत आहे. तर आता आपल्याला जायचंय गंगेला. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता आपण निघालो आता गणपती विसर्जनासाठी. तर आता आपण तुम्हाला आता दाखवतो गणपती विसर्जन कसं होणार आहे.
गणपतीला बांधली की मी.
लहान लल्ला.
घात नाही ना तुला.
तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत गंगेला. हे बघा, आपल्याला गणपती दाखवत आहे. तर आता आपले गणपती खूप दुःखात आहेत, कारण आता ते आपल्यापासून लांब जात आहेत आणि आपल्याला गंगेपर्यंत घेऊन जात आहेत EDITOR. तर बघू शकता आता तुम्ही, आपण जायलो गंगेला. तर आता तुम्हाला गंगेला गेल्यावर दाखवतो तुम्हाला आता गंगा. तर मित्रांनो, बघू शकतात आपले गणपती बाप्पा किती गोड दिसत आहेत. तर आता बाप्पाच्या डोळ्यात अश्रू येत आहेत. मित्रांनो, तर आता आपण आपले गणपती विसर्जन करायला निघालो. तर आम्हाला खूप दुःख होत आहे की आम्ही आता आमचे गणपती बाप्पा विसर्जन करायला राहिलो. तर हे बघा आमचे गणपती बाप्पा, आमच्या गणपती बाप्पाला धरून आम्हाला खूप रडू येते आता. मित्रांनो, आता आपण गंगेला पोहोचलो आहोत. तर मित्रांनो, इथं बघा आता इथं एक मोठं मंडळ आलेलं आहे. ते गणपती खाली फेकला त्यांनी आता. मित्रांनो, आता आपण गंगेला पोहोचलो आहोत. तर हे बघा, आता गणपती आपल्या सोबतच आहे आणि आता काही गणपती पण आपल्या सोबतच आहे. दोन्ही गणपती घेऊन आता आपण उतरायलो खाली. तर खाली बघू शकतात मित्रांनो, इथं आता काही लोक आलेले आहेत इथं विसर्जनासाठी. मित्रांनो, आता आपण गंगेला आलो आहोत. तर बघू शकतात आता इथे किती लोक एन्जॉय करीत आहेत, तर गंगेमध्ये आंघोळ करत आहेत. तर मित्रांनो, तिथं बघू शकतात मोठ्या गणपतीचं विसर्जन चालू आहे. तर ते एक मंडळच आहे, ते मोठ्या गणपतीचं विसर्जन करत आहेत. मित्रांनो, हे आता आपल्या घरचे गणपती आहेत. तर बघू शकतात आता EDITOR गणपतीला उदबत्ती ओवाळत आहेत. तर बघू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपले गणपती असे दिसत आहेत आणि काही आता आपली वात पेटवणं चालू आहे. तर बघू शकतात आता.
जय देव जय देव जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रि. मित्रांनो, आता आपल्या गणपतीची आरती झालेली आहे. तर आता आपल्याला गणपती विसर्जन करायचं आहे. तर आता आपण थोड्याच वेळात गणपती विसर्जन करणार आहोत. मित्रांनो, आता आपण आपला गणपती इथं विसर्जन करत आहोत.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
थांबला इथंच.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, इथं बघू शकता, इथं पायाखालीच आम्हाला गणपती इथं गवसायला येतं. तर लोक इथं कसे पण गणपती टाकून द्यायले तर, पण आम्ही इथं खाली आलो, गंगेत उतरलो तर आम्ही इथं गणपती विसर्जन करायला. आम्हाला तिथं पुलावरून पण गणपती फेकता येत होता, पण आम्ही तिथून नाही फेकला खाली, कारण गणपतीला खूप लागेल म्हणून आम्ही इथं गंगेत आलो. तर बघू शकतात आम्हाला इथं असे गणपती इथं पायाखाली गवसायला येतं. तर आम्ही इथं आता विसर्जन करायला त्या गणपतीचं डबल. तर मित्रांनो, आता इथं आपण आलो होतो तो विसर्जन करायला गणपतीचं. तर आपण इथं गंगेत उतरलो होतो, खूप एन्जॉय केलं इथं आता. तर आता आपला गणपती विसर्जन झालेलं आहे. तर आता आपण निघणार आहोत घराकडं आता. मित्रांनो, आता आपलं विसर्जन झालेलं आहे आणि आता आपण निघालो घराकडं. तर आता धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझा ब्लॉग इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आपण लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगला.